तर पत्र लिहिण्यास कारण की the better India मराठीची 2 वर्ष. माझ्या मराठीची बोलू कौतुके असं म्हणत 2 वर्षापूर्वी the better इंडियाची मराठीत नांदी झाली आणि पाहता पाहता आज आपलं हे कुटुंब 12 लाख लोकांपर्यंत पोहोचलं. या 2 वर्षाच्या प्रवासात कित्येक लोकांच्या प्रेरणादायी, साहसी आणि सकारात्मक कथा व्हिडिओ आणि पोस्टच्या स्वरूपात आपण बघितल्या. पार्किन्सन्सच्या रुग्णांना अनोख्या डान्स थेरपीने मदत करणारा ऋषिकेश असो किंवा शहरी जीवन सोडून गावाकडे राहायला जाणारे दाम्पत्य असो, प्रत्येकाकडून आपण काही ना काही शिकलो. त्यांचा आदर्श घेत आपणही काहीतरी करावं म्हणून आपण दिवाळीत कधी गरजूंना अन्नदान करत किंवा कधी वंचित मुलांना शाळेचं साहित्य पुरवत ही सामाजिक बदलाची मशाल जळती ठेवली. अर्थातच हे शक्य झालं ते केवळ आणि केवळ आपल्या सहकार्यामुळेच. पण अजून बराच प्रवास बाकी आहे. महाराष्ट्राच्या अगदी कानाकोपऱ्यात आपल्याला पोहोचायचं आहे. तिथल्या मातीच्या, माणसांच्या आणि अनेक गोष्टी आपल्याला जाणून घ्यायच्या आहेत. आणि यासाठी गरज आहे तुमच्या पाठिंब्याची, तुमच्या प्रेमाची. तुमच्या सहभागानेच हे शक्य होणार आहे. असंच तुमचं प्रेम वृद्धिंगत होत राहो हीच आज आमची सदिच्छा. जर तुम्हाला देखील आम्हाला काही स्टोरीज सुचवायच्या असतील किंवा आमच्यासोबत काम करायला तुम्ही इच्छुक असाल तर marathi@thebetterindia.com यावर नक्की संपर्क साधा. आम्ही वाट पाहतोय. कळावे, आपलीच the better India Marathi.